जर इतर गोष्टींचे भाव खूप चांगल्या प्रकारे वाढताय तर मग शेतीमालाचे भाव का वाढत नाही?
जरी आम्ही पेशानं प्राध्यापक असलो पण आम्ही काय 24 तास प्राध्यापक नसतो.
परंतु जो शेतकरी पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे त्या शेतकऱ्याने करावं काय?
ठीक आहे, मग कापूस करायलाच नको, कपाशी करायलाच नको. पण याच्याही पुढे जाऊन असा प्रश्न पडतो, शेती करावी का नाही? नमस्कार, माझ्या समवेत आहेत माझे मित्र राजेंद्र हिंगे, राजू हिंगे. आम्ही बऱ्याच दिवसानंतर फिजिकली भेटतोय, कारण बऱ्याच वेळेस आम्ही लाईव्ह असतो, फोनवरती बोलणं होतं आणि मला असं वाटायचं की आपण भेटलं पाहिजे, आपण मित्र आहोत आणि मित्र असे लांबून भेटणं हे बरं वाटत नाही. म्हणून मग आज ठरवलं की काही विषय नाही, काय नाही, पण एक आपली एक चर्चा घडवून आणायची, एक गप्पा मारायच्या, ह्या हिशोबाने आम्ही एकत्र आलो आणि तुमच्या समोर लाईव्ह आहोत. आमच्या आजूबाजूच्या जे काही मित्र परिवार आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक एक पर्वणीच असणार आहे की आम्ही एकत्र आल्यानंतर काय करू. हा? पण आता एकत्र येण्याचं जरी काही प्रयोजन नसलं पण तरी प्रश्न आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत. आम्ही दोघे आमच्या आमच्या प्रपंचामध्ये गुंतलेलो आहोत. जरी आम्ही पेशानं प्राध्यापक असलो पण आम्ही काय 24 तास प्राध्यापक नसतो, बरोबर नाही? तर आम्हाला इतरही काही विवंचना आहेत, प्रश्न आहेत आणि शेती हा आमच्या जगण्या मरण्याचा एक प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न तर आहेच, पण त्याचबरोबर शेती आम्हाला टिकवते आणि आम्ही शेतीला टिकवतोय असं घडतंय. तर आता कापसाचा मुद्दा हा ऐरणीवरती आहे. मग कापूस उत्पादक शेतकरी यांच्या व्यथा आपण जवळून पाहतोय, काय सांगशील मित्रा?
तर आता सध्याच्या काळात अतिवृष्टीमुळे कापूस जो लावलाय शेतकऱ्याने त्याचा खर्चही सध्या फिटलेला नाही आणि मदत आलेली आहे शासनाची, परंतु ही विवंचना आहे की वाढताय तर मग शेतीमालाचे भाव का वाढत नाही?
नाही
सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतीचा जो खर्च आहे तो अगदी चौपट वाढलेला आहे आणि त्या मानाने त्या शेतीमालाला भाव नाही. म्हणजे अक्षरशः आता आम्ही दोघंही कापूस उत्पादक शेतकरी आहोत, तर आम्ही पाहिलं की अगदी त्या व्यापाऱ्याकडे नेल्यानंतर तो अगदी कवडी मोलाने ती किंमत मागतो. म्हणजे कापूस अगदी हमीभाव जरी 8-9 हजार रुपये कापसाला असेल तर आमच्या परिसरामध्ये 6, 5 किंवा 7 पर्यंत असा भाव व्यापारी वर्ग करतात. आम्हाला व्यापारी वर्गाबद्दल काही दुमत नाही, कारण त्यांनाही परवडलं पाहिजे, सगळ्यांचंही पोट चाललं पाहिजे.
खरंय.
परंतु तर याच्यामध्ये काहीतरी भाव वाढ होणं हे खूप गरजेचं आहे. कारण ठीक आम्ही जोडधंदा म्हणून शिक्षकचे पेशा स्वीकारलेला आहे, प्राध्यापक आहे, चांगल्या प्रकारे चालतंय. परंतु जो शेतकरी पूर्णपणे शेतीवर अवलंबून आहे त्या शेतकऱ्याने करावं काय, म्हणजे हा प्रश्न हे पडतो. अगदी म्हणजे म्हणतात ना गुडघाभर पाण्यामध्ये किंवा शेतकऱ्यांनी कापूस वेचला आणि त्या कापसामधून त्याला अतिशय कमी उत्पन्न आलेलं आहे.
नाही, आता हा प्रश्न आपण असं म्हणतो की ठीक आहे, मग कापूस करायलाच नको, कपाशी करायलाच नको. पण याच्याही पुढे जाऊन असा प्रश्न पडतो, शेती करावी का नाही?
अगदी बरोबर.
म्हणजे शेतीचा नाद सोडून द्यायचा का? हा, आणि मोकळं व्हायचं का ह्या जाचातून? कारण असं म्हणायचं का जर शोषणच होत असेल तर मग त्यातून मुक्त व्हायचं का? शेती नको, शेतीपासून दूर जायचं, गावापासून दूर जायचं, शहरामध्ये काहीतरी कामधंदा करायचा किंवा आणखी काहीतरी वेगळ्या लोकेशनला जायचं, व्यवसाय करायचा, पण मग शेतीपासून दूर जायचं का?
तर हाही एक चर्चेचा मुद्दा आहे का, जो नवीन तरुण शेतकरी आमच्यासारखा शेती करू पाहतोय, कारण भरमसाठ खर्च वाढलेला आहे. म्हणजे अगदी त्या शेतीच्या नांगरणीपासून तर बी घेईपर्यंत त्याची खते असेल, त्याचा फवारा असेल किंवा ज्या गोष्टी वेळेला लागताय त्या गोष्टीला खूप सारा पैसा जातोय. परंतु आम्ही असं ठरवलंय आज की कापसामध्ये आम्ही बर्बाद झालोय, परंतु आता थंडीची चाहूल लागलेली आहे, चांगल्या प्रकारे थंडी पडायला लागलेली आहे, पुन्हा एकदा बर्बाद होऊ आणि गहू या पिकाकडे वळू, गहू चांगल्या प्रकारे आणण्याचा प्रयत्न करू. आता ही व्यवस्था आहे ती व्यवस्था थोडीशी बदलली पाहिजे. शेतकऱ्याच्या जे पिकं आहे त्यांना चांगला भाव मिळाला पाहिजे, जेणेकरून आमच्यासारखा जो तरुण शेतकरी शेतीपासून दूर होण्याचा प्रयत्न करतोय तो थोडासा वळेल आणि आपल्या पूर्ण देशातील जी बेकारी आहे ती चांगल्या प्रकारे कमी करण्याचा प्रयत्न हा शेती उद्योगच करू शकतो. शेतीपासून मिळणाऱ्या उत्पन्नातून शेतकरी चांगलं जीवन जगू शकतो, परंतु त्याच्यावर विचार करण्याची ही वेळ आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की ठीक आहे, अतिवृष्टी झालेली आहे, आपलं नुकसान झालेलं आहे, परंतु नव्या दमानं तुम्ही पुन्हा चांगली शेती करा आणि त्याच्यातून उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करा.
म्हणजे असं म्हणता येईल का की फिर से एक बार गुजर जाते हैं, चल तेरे इश्क में पड जाते. म्हणजे आता एकदा आम्ही फसलो एका पिकातून, म्हणजे परत दुसऱ्या पिकामध्ये आम्ही फसायला तयार आहे. ठीक आहे, आम्ही एक इनिशिएटिव्ह घ्यायला तयार आहे, पण थोडं निसर्गानं, थोडं सरकारनं आणि थोडं इतर वर्गांनाही का जे या शेतीवरती अवलंबून असलेले त्यांनी जरा थोडासा आधार दिला तर शेतकऱ्याला बळ मिळेल, त्याला एक उभारी मिळेल, तो पुन्हा उभा राहू शकेल आणि संकटांना सामोरं जाऊ शकेल, प्रश्नांना भिडू शकेल.
असेच प्रश्न आम्ही दररोज मांडणार आहे. आमच्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्त भरघोस आम्ही कशा प्रकारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू यासाठी सर्व जे आपला समाज आहे त्यांना आम्ही विनंती करतो की आमचे हे व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा.
सुरुवातीला आमचा हाच प्रयत्न आहे की जरी दररोज शक्य नाही झालं तरी वीकेंडला म्हणजे आठवड्यातून किमान एक तरी व्हिडिओ आपण ह्या सिरीजमध्ये करूया. जमल्यास त्याच्यामध्ये आपण वारंवारिता वाढवूया, त्याची फ्रिक्वेन्सी वाढवूया. पण तुर्तास एक नवीन विषय घेऊन आम्ही पुढच्या वेळेस नक्की भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.